विषय आहे ना, तुम्हाला तुम्हाला म्हणून मॅडम दिले शेवट.
मॅडम किती? हे अशी.
दोन चांगला चांगला माल सुद्धा दिला.
काय सगळं वासरू
टोमॅटो चांगले आहेत, योग्य बाजारभाव करा अशी विनंती. शेतकरी सकाळीपासून येऊन थांबतो ना.
71 करा तुम्हाला.
41 करा. जाऊ द्या,
अहो अहो, तुम्हाला सांगतो बाप्पा, असा विषय नाही, तुम्हाला सांगतो. तुम्ही 71 नाही होणार, मी सांगतो लिहा, आज नाही होणार.
दादा, कसं तिथे जाऊन कसकस नाही होणार. 41 रुपये
हो, एक दिवस आहे का शेतकऱ्याचं?
नाही नाही, तुम्हाला सांगितले
भाऊसाहेब, एक दिवस शेतकऱ्याचं
बाजार लावता.
नाही, रीतसर ते 71 असेल तर.
हो, एक दिवस शेतकऱ्याचं ऐका.
आप्पा आप्पा, नका नका करू.
एक दिवस शेतकऱ्याचं ऐका.
आप्पा.
रोजच ऐकतो मी इथं काय.
हो, ऐकतं पण ठीक आहे. त्यांचा माल एक नंबर आहे, त्यांचा माल एक नंबर आहे.
जरा.
71.
त्यांचा माल एक नंबर आहे.
किती खोट किती द्या?
बघा, परत म्हणणार का तुम्ही आले नाही आमच्या हा.
अहो, तो विषय नाही.
आणि तुम्ही गाडी सावली लावली, आम्हाला हटतच नाही, तुम्ही उठती नाही इथं. आम्ही म्हणतो द्या द्या, हे देती नाही.
नाही नाही, हटायचं काय?
त्यांचा माल क्वालिटी आहे.
पलीकडच्या साईडला लावली. तुम्हाला
नाही नाही, मग नाही बसणार. मी कसं काय मी गाडी फिरून घेतो गावात. आज ऐका माझं, तुम्हाला नाही निघले
जाऊन मी कचकच नाही करणार. हाय हाय बाबा, 51 मध्ये.
थोडं वाढवा.
65. ऐका ऐका, तुम्ही आज ऐका.
हो, ऐका, चला जाऊ दे, चला.
55 किलो.
नाही नाही, 65. आपण तुम्ही एक तुम्ही काय म्हणजे जिद्दार काय पुढे.
काय भाव गेले टोमॅटो?
261 रुपये.
काय ना, नारायणगावचे व्यापारी कसे?
व्यापारी एकदम सुंदर.
मार्केट कमिटीचा कारभार आहे.
दिसायला चांगले आणि, पैशालाही चांगले.
दिसायलाही चांगले आणि व्यवहारालाही चांगले.
व्यवहारालाही चांगले. नारायणगावचे व्यापारी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे नाके.
आता आम्ही इथं येतो, बातमी करतो, लोकांचं म्हणणं घेतो, थोडंफार राजकारणावर विचारतो, शेतीवर विचारतो. काय आमच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा? का चाललंय बरं चाललंय?
चांगलं चाललंय. तुमचे वाढल्याच्या नंतर तुम्हाला पैसे मिळतात, बाकी काय होते?
नाही, मला यात पैसे कसे मिळणार सांगा ना.
नाही, तुमचा ट्रेज वाढला, बातम्या पाहिल्या म्हणजे तुमचं जोरदार चालते, बाकी काय?
साहेब, यात आमचा काय फायदा आहे सांगा ना. तर तुम्ही जे बोलता, तुम्ही बोलता ते आम्ही दाखवतो.
तुमचा हा. तुमचा फायदा नाही, पण समाजाच्या याच्यात ह्या परिसरात किती फायदा आहे शेतकऱ्यांचा, किती बातम्या घेऊन फायदा होतो हे सांगा मला तुम्ही.
सामाजिक बांधिलकी आहे, सामाजिक ते बातम्या करू नये असं म्हणणं?
नाही नाही, करू नाही असं नाही, पण याच्यात किती शेतकऱ्यांचा फायदा होतो? नुसत्या बातम्या होत्यात आणि कचऱ्यात
नाही, नाही, मग बातमीदारांनी काय केलं पाहिजे? बातम्या करू नये का काय?
बातमीदारांनी त्यांचं काम करायचं, नुसतं ते महाडिक म्हणतो तसं हे असंच चालायचं.
आणि मग यात बातमीदाराचा काय दोष आहे का?
बातमीदार करून त्याची कारवाई होती का पुढं?
साहेब, सुरेश वाणी म्हणून तुम्हाला काय सूचना आहे का?
सुरेश वाणी म्हणून आम्हाला सूचना काहीच नाही, पण होत नाही काही.
म्हणजे मी काय करायला पाहिजे का?
हा.
आंदोलन करायचं का?
हा. तुम्ही ते एखादा प्रश्न लावून धरला पाहिजे, सभागृहात होत गेलं पाहिजे ना.
साहेब, आता माझी उंची, माझे विचार जेवढे तेवढे मी मांडतो.
तुमचं लोकप्रतिनिधी असेल त्याच्या पोचून त्यांनी पाठवले पाहिजे.
आता आंबेगावचे लोकप्रतिनिधी दिलीप वळसे पाटील, त्यांनी विषय मांडला पाहिजे, सोडवला पाहिजे.
सगळं केलंच पाहिजे शेतकऱ्यांना. कानून करा. आता मी सांगितले तुम्हाला, आता हा विषय मार्केट समिती पाठवा.
100% पोहोचणार, यातला एक शब्द कट होणार नाही.
हा, मग तुम्हाला
तुम्ही जे जे बोललेत ना हे सगळं
मला काय म्हणजे बाजार समिती, जुन्नर बाजार समिती काय आर्थिक परिस्थितीने सगळी चांगली, त्यांना तेवढं करायला अडचण नाही, बाकी छान छान आहे सगळं.
छान छान आहे.
हा,
तुम्ही सुरेश वाणींना कधीपासून ओळखता?
हो, सुरेश वाणीला 10 वर्षापासून ओळखतो. काय सूचना काय नाही.
काय सूचना काय आहे का?
आता एवढी पहिल्यांदाच तुम्ही माझी मुलाखत घेतली, पहिल्यांदाच तुम्हाला सांगितली, तेवढेच पाठपुरावा करा किंवा आम्ही शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगून सांगू मार्केट यार्डला, बाकी काहीच नाही म्हणणं.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तुमचा आजचा दिवस सुखाचा जावो.